आणि विकासशील अशा व्यक्तिमत्वाची आवश्यकता आहे आणि म्हणून आपल्याला आपल्या क्षेत्रात योजना आणायच्या असतील, विकास कामे करायची असतील तर आपल्याला सेवक भाऊंशिवाय दुसरा पर्याय नाही. कारण आपण आता बघता आहात, कुठल्याही पक्षात आपण पहा, पक्ष बदलताना दिसतात लोक, म्हणून आपल्याला सेवक भाऊ हवे आहेत. आणि पक्षाचा कोणताही विचार न करता फक्त व्यक्ती म्हणून आपण सेवक भाऊंचा विचार करायला हवा. व्यक्ती खूप चांगले व्यक्तिमत्व त्यांचे आहे, जनसामान्यात मिसळणारे आणि सर्वांच्या भावना समजून घेणारे, जनसामान्यांचं हित जोपासणारे असे सेवक भाऊ आहे. आणि विकास कामे म्हणाल तर विकास कामांसाठी निधी खेचून आणायचा त्यांचा हातखंडा आहे सरकारमधून. म्हणूनच आपण सर्वांनी येत्या वीस तारखेला सेवक भाऊंना विजयी करायचं आहे. आपलं जे मत आहे ते आपण एक असा विश्वास त्यांना दाखवा की सेवक भाऊशिवाय पर्याय नाही आणि आपल्या क्षेत्रात खरंच सेवक भाऊंचीच आवश्यकता आहे. कारण आपण बघता आहात आपल्या क्षेत्रातील बेरोजगार तरुण आहेत, महिला आहेत, त्यांना उद्योगधंदा नाही, लघु उद्योग नाही. कारण आजकाल आपण बघता सर्व आपली झोळी भरण्याच्या नादात लागलेली आहेत. म्हणून आपण सेवक भाऊंना निवडून द्यावं आणि येत्या वीस तारखेला आपण त्यांच्या सात नंबर समोरील बॅट चिन्हासमोरील बटन दाबावी आणि मतरूपी आशीर्वाद सेवक भाऊंना द्यावा, त्यांचे हात बळकट करावे आणि त्यांना निवडून विधानसभेवर आपली सेवा करण्याची संधी प्राप्त करून द्यावी, ही आपल्या सर्वांना माझी कळकळीची विनंती आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सगळ्यांना माझा म्हणजे वर्षा उदगावकरचा नमस्कार. येत्या वीस तारखेला विधानसभेचं निवडणूक आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे मतदान करा, मतदान करा, मतदान करा. श्री सेवक भाऊ वाघाये पाटील जे प्रहार जनशक्तीचे उमेदवार आहेत अधिकृत, त्यांचं चुनाव चिन्ह आहे बॅट, जी मी आत्ताच मुलांना दिली आणि ती मी आठवण म्हणून दिलेली आहे, कारण तुम्हाला कळलं पाहिजे की त्यांचं चुनाव चिन्ह काय आहे, तर क्रिकेटची बॅट. सात नंबरचा बटन दाबून क्रिकेटच्या बॅटवर तुमचं मत त्यांना द्या. तुमचं मत मत अतिशय बहुमूल्य आहे. त्या मताने तुम्ही त्यांना निवडून आणू शकता, त्यांना संधी देऊ शकता विधानसभेत जाण्याची. आम्ही मुद्दाम वाट वाकडी करून ह्या गावात आलेलो आहोत. कोणीतरी आम्हाला सांगितलं या या वाटेला एकच गाव आहे, पण तरी सुद्धा आम्ही तुम्हाला भेटायला आलो. तर कृपा करून तुम्ही मला निराश करणार नाही अशी मला आशा आहे. सेवक भाऊ वाघाये पाटील यांना भरघोस मताने विजयी करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.